Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
जोडमोहा येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे दिनांक 29 जानेवारी रोजी नवीन कायदेविषयक कार्यशाळा व विद्यार्थी मार्गदर्शन. जोडमोहा येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत नवीन कायदेविषयक कार्यशाळा व विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन ॲडव्होकेट शेंद्रे मॅडम, ग्रामीणचे ठाणेदार प्रशांत कावरे प्रमुख पाहुणे म्हणून यांचे मार्गदर्शन आणि PSI Shinde sir आणि PSI Gajanan Shejulkar, beat जमादार सचिन तंबाखे आणि ग्रामीणचे SI Ganesh Ghose, Rupesh Neware व पोलीस कर्मचारी आणि शिक्षक वर्ग तसेच शाळेचे प्राचार्य गुल्हाने सर, आऊतकर सर तसेच पवार मॅडम यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनींना नवीन कायदेविषयक कार्यशाळा व मार्गदर्शन करण्यात आले. गावातील सरपंच नंदाताई वासुदेवराव मुरकुटे तसेच ग्रामपंचायत सदस्य कल्पनाताई हरीशभाऊ बंधाटे तसेच ग्रामपंचायत सदस्य पवनभाऊ जाधव व विद्यार्थी, शिक्षकवृंद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोडमोहा सर्कल प्रतिनिधी ज्ञानेश्वर रानफुले.